नमस्कार राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप -खुँ स्वागत आहे बातमी आहे महत्त्वाची तत्पुरी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सब्स्क्राइब करून घ्या सरकारी कर्मचाऱ्यांचे चार टक्के महागाई भत्त्याचे वाढ लाभ केव्हा मिळणार समोर आली आताची घडीची सर्वात मोठी अपडेट आणि तारीख आचारसंहिता संपत्ताच मिळणार कर्मचाऱ्यांना दुहेरी लाभ शा शासन निर्णय पुढील महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातून म्हणजे जून दोन हजार चोवीस दिनांक वीस जून दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार चोवीस दरम्यान निघण्याची दाट शक्यता शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक अतिशय महत्वाचे आणि मोठी कामाची अपडेट समोर येत आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई घेतलेल्या निर्णयानंतर देशातील अनेक राज्य सरकारने तेथील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या केंद्री धर्तीवर वाढविला आहे मात्र अद्याप महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ताचा वाढलेला नाही त्यामुळे आता शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचारी पेन्शनधारकांना चाळीस टक्के दरावर महागाई भत्ता दिला जात आहे मात्र जानेवारीच्या दोन हजार चोवीस पासून भत्ता वाढ मिळणे अपेक्षित आहे याबाबत सध्या आचारसंहिता रखडलेला आहे जून निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मात्र शासकीय सेवेत कार्यरत महागाई भत्ता पन्नास टक्के करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निघण्याची दाट शक्यता आहे विशेष सदर मध्ये कर्मचारी जानेवारी कालावधीमधील महागाई भत्ता फरकीची रक्कम आता जून महिन्याच्या पगारसोबत कर्मचाऱ्यांनी पेन्शनधारकांना मिळण्याची शक्यता आहे चॅनेलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद